नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. तर आता आपण चाललेलो आहे वाखरी पालखी तळावर. काय बघा रे, ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखी दर्शन घ्यायला आणि तुकाराम महाराजांच्या पालखी दर्शन घ्यायला. तर चला आता तुम्हाला दोन्ही पण पालख्या दाखवतो, तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. तर हा बायपास पाहू शकता आणि इकडे पंढरपूर आहे.
तर आता आपण आलेलो आहे वाखरी पालखी तळावर. पाहू शकता सगळे वारकरी, सगळ्या दिंड्या माऊलींच्या इथेच असतात. माऊलीच्या, तुकाराम महाराजांच्या सगळ्या दिंड्या इथे असतात. तर पाहू शकता कुणाचं जेवण तयार करायचं चालू आहे, तर कुणाचं जेवण झालंय, तर कोण झोपायला लागले.
पाहू शकता माऊली महाराजांचा रथ इथे.
पूर्ण चांदी आहे रथाला, पाहू शकता. आणि जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. चला आता माऊली. तर पाहू शकता अशा प्रकारे रथ एवढा भारी आहे ना, एवढा सुंदर, वरून डिझाईन, सगळीकडून डिझाईन आहे. आणि इथे पाहू शकता इथे माऊली महाराजांची पालखी आहे, पादुका आहेत. आणि चला आता तुम्हाला दाखवतो पुढे कुठं वास्कर महाराजांचं कीर्तन चालू आहे ते दाखवूया. चला जाऊया आता, तुम्हाला दाखवतो लगेच. पाहू शकता हे वारीचं वातावरण बघा कसं आहे, सगळीकडे गजबज चालू आहे. म्हणजे वातावरण एवढं आनंद आहे ना, म्हणजे तिथं कंटाळा ते काय विषयच नाही म्हणा. इथे चालू आहे वास्कर महाराजांचं कीर्तन. तर पाहू शकता हे सगळे वारकरी आता ऐकत आहे जेवण करून कीर्तन. आणि पाहू शकता हे माऊलींच्या समोरच कीर्तन चालू आहे. एवढे वारकरी ऐकत आहेत. पाहू शकता काही जण झोपलेत, काही जण ऐकतायत. तर चला आता जाऊया आपण पुढं.
चल.
आता दर्शन तर काय होणं सोपं नाही, मग दर्शन आपण परतच करूया. तर चला.
आ पलीकडे आहे. तिथून जावा, इथून तिथून जावा.
महाराज आता कुठं?
चला.
तर पाहू शकता काय जण झोपलेत, काय जणांची जेवण चालू आहेत आणि काय जणांचे जेवण तयार करायला चालू आहेत.
वारकरी आपले निवांत झोप
कसं पण चालू आहे. तर वारकरी आता दिवसभर वारक बाजीराव विहिरी वाखरीचं रिंग रिंगण पाहून आता झोपलेले आहेत आणि उद्या पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहेत.
पाहू शकता. माझा प्लस
तरी चला आता जाऊया माऊली महाराजांकडे जायचं आहे आपल्याला, कारण त्यांची बॅग न्यायची, उगं वजू वागवत कशाला म्हणून. माऊली महाराज इथे सहा किलोमीटर त्यांचं घर आहे, पण ते पंढरपूरला जाणार आणि तिथूनच परत माघारी येणार, म्हणजे आळंदीपासून पंढरपूरपर्यंत वारी कंप्लीट करणार. तर पाहू शकता हे पुढं माऊली महाराज आहेत, हे त्यांचा तंबू आहे आणि इथं पवन मावळ या दिंडीमध्ये हे थांबलेले आहेत, पाहू शकता. मग इथून ह्यांच्यापासून ही बॅग घ्यायची होती वजाची आणि घरी घेऊन जायचं होतं. तर चला जा.
वारकरी तर एकदम मुख्यमध्ये झोपल्यात आहे आता जेवण बिवण करून. पाहू शकता जेवणाचा बेत चालू आहे. बटाटे असं चाळीस किलो टाका लागतं सकाळी, चाळीस किलो यायला लागतंय.
सकाळची तयारी. फॉर्च्युनर मध्ये वार.
पाहू शकता या साहित्य वारकरी नाद करती आहे. हत्ती हत्ती अर अर वारकी पुरुष झोपले ते. करण्या वारीला जायचं पुढच्या वर्षी.
जाऊ की.
खरं का?
होय.
खरं.
होय रे.
आणि असं झोपायचं का
हम्म.
माऊली?
असं झोपाय ना आपण आपण टेंटच.
टेंट.
काय जरी झालं.
या.